दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे vaibhav kokanache. मंडळी आपल्या कोकणातल्या गावी आहे, म्हणजे आमच्या खारगाव गावामध्ये आहे. आज श्री दत्त जयंती म्हणजे श्री दत्तगुरूंचा आपला जन्मोत्सव आणि आमच्या गावामध्ये आज खूप धामधूम असणार आहे. इकडे तुम्ही पाठी बघताय सगळे माझे मित्रमंडळी, आम्ही मुंबईवरून आज दत्त जयंतीसाठी आलोय. तर आजचा दिवस आणि त्या दिवसाचा संपूर्ण जो कार्यभाग असणार आहे तो आपण आपल्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला दाखवीनच आणि सोबत आपण आता दत्तगुरु माऊलीचं दर्शन घेऊया.
समर्पयामि. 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 महाफलं च श्रीफलं च समर्पयामि. नमस्करोमि. हस्ते पुष्पाञ्जलि
तुम्ही बघू शकता पाठी सर्व महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे, सर्व महिला तिथे काम करत आहेत आणि आता आपण गावातून दिंडी आणायला चाललोय, सर्व तयारी चालू आहे. गावातल्या मुलींनी आज श्री दत्त जयंतीचा बघा किती भारी श्री दत्तगुरूंचा रांगोळी काढले.
महाराज
गुरु महाराज की गावदेवी माते की
की जय, जय. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोईला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोईला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोईला. मांडिला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोईला. वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार.
हो साईना झोप लागेना, ए बाबांना झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिराना साईना झोप लागेना. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा दत्त माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार.
दत्त माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हरी ओम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला, तुकारामाच्या विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला, तुकारामाचा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
पायी हलू हलू चला मुखाने
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्तनाथ बोला.
पायी हलू हलू
मुखाने दत्तनाथ बोला.
पंढरीच्या विठोबाला सांगा राम राम. पंढरीच्या विठोबाला सांगा राम राम.
संता तुम्ही जाता जाता करा एवढे काम, संत तुम्ही जाता जाता करा एवढे काम. पंढरीच्या विठोबाला सांगा राम राम. हे पंढरीच्या विठोबाला सांगा राम राम.
दिगंबरा.
रघुपती राघव राजा राम, पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम.
रघुपती राघव राजा राम, पावन सीताराम.
नाही मीराची तेरा बंधुला नाही. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीन समस्त ग्रामस्थ मंडळींतर्फे श्री दत्त जन्मोत्सव साजरा होत असताना
ते बघा, तेच करतायत, ते बघा, करतायत बघा.
सर्व ग्रामस्थ मंडळींनी उठून प्रत्येकाला आपल्या व्यवसाय रोजगार त्या ठिकाणी अपेक्षेनुसार फल प्राप्त करून द्यावे. येणारा काळ सर्वांना सुख समृद्धी आनंद यश कीर्ती ऐश्वर्य प्रेमोत्सव केलं त्याप्रमाणे धनधान्याची समृद्धी मिळायला हवी, सौभाग्य समृद्धी मिळायला हवे, सर्व कार्य निर्विघ्नाने हो हो भक्ती आणि श्रद्धेने युक्त होत ब्राह्मण बांधव यांच्या धर्मावर निष्ठा ठेवून संतोष करावा. सर्व सुख साखर गोळा करावा. त्यांच्या राहिलेला प्रसाद भगवंताला अर्पण करावा. घराच्या वाणी सर्वांना मिळावा, तांदळाचा घ्यावा, साखर नाही मिळाली तर गूळ घ्यावा. सर्व वस्तू
दिगंबरा.
पूर्वी काशीनगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव सदानंद असं होतं. आचार निष्ठा आणि धार्मिक तो ब्राह्मण होता. तो भिक्षेकरता उपयोग करत असे, परंतु त्यांना मिळणाऱ्या भिक्षेतून त्याच्या माईचं भागत नव्हतं. एक दिवस भगवंताने पाहिले आणि भगवंताने त्या ब्राह्मणाची दया आली. आणि म्हणून भगवंताने त्या ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्या काशीनगरामध्ये प्रवेश केला आणि त्या ब्राह्मणाला विचारले, ब्राह्मणा तू भक्ती का रे? त्यापूर्वी उल्कामुख नावाचा एक राजा होऊन गेला. एक राजा नदी किनारी ते सत्यनारायणाची पूजा करत असताना तो साधू नावाचा वाणी मित्र आला. त्याने राजाला सत्यनारायणाकडे पाहिलं, राजाजवळ गेला, आपला परिचय दिला, विचारले, राजन इतके दूर अंतःकरणाने तुम्ही काय करीत आहात? तेव्हा राजा त्याला म्हणाला, साधू मी सतत भक्ती आहे. त्यावेळी त्याने राजाने दोन तांदूळ घेतले आणि व्यापारासाठी कुठे न जाता त्याला आपल्या घरी नेलं. ब्राह्मणाने आपल्या पूजा करत असताना एक त्यांच्या संजय नव्हता. पण त्या राजाने जवळ संजय आला. तो त्याला आपल्या प्रथाच्या ब्राह्मणाप्रमाणे हाक मारली. मंगल ब्राह्मणाच्या एक दिवस सकाळी आपले मुख गोपाळच्या गोपाळाकडे आले आणि त्यांना हात जोडून म्हणाले, भगवान या ठिकाणी म्हणतो गेला ब्राह्मणाने